नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुमच्याकरिता घेऊन आली आहे इयत्ता चौथी मराठी बालभारती यातील दोन नंबरचा धडा बोलणारी नदी याचा संपूर्ण स्वाध्याय. अतिशय सोप्या पद्धतीत मांडलेला हा स्वाध्याय शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न एक, लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. पुढील प्रश्न, लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. पुढील प्रश्न, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर, नदीबाई माईपेक्षा मोठी होती. पुढील प्रश्न, आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? उत्तर, आईने पेढ्यांचा डबा शिकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. पुढील प्रश्न, पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. त्यातील एक, तुम्हाला काय खावेसे वाटते? उत्तर, मला चकली खावीशी वाटते. पुढील प्रश्न, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? उत्तर, घरातील मोठी माणसे उघड्यावरचे पदार्थ तसेच अतिथंड पदार्थ खाऊ नये असे सांगतात. पुढील प्रश्न, तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? उत्तर, मला कंटाळा आल्यावर मला खेळायला बाहेर जावेसे वाटते. प्रश्न क्रमांक तीन, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी अळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. उत्तर, दोन अक्षरी शब्द पळा, माळा, मळा, फळा, तीन अक्षरी शब्द कंटाळा, आवळा, सावळा, कावळा व चार अक्षरी शब्द खुळखुळा, घळाघळा, पळापळा, भळाभळा. प्रश्न क्रमांक चार, कोण कोणाला म्हणाले? त्यातील एक, नको बुडवू शाळा. उत्तर, असे ताई, आई आणि माई लीलाला म्हणाले. पुढील प्रश्न, काय खाऊ आणलास? उत्तर, असे लीला भोला मामाला म्हणाली. पुढील प्रश्न, तू बदामी पेढे नदीत टाकलेस? उत्तर, असे आई लीलाला म्हणाली. पुढील प्रश्न, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? उत्तर, असे माई लीलाला म्हणाली. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दांचे अनेक वचन करा.
एक डबा डबे, दोन बैल बैल, तीन नदी नद्या, चार डोळा डोळे, पाच दिवस दिवस आणि सहा पेढा पेढे. प्रश्न क्रमांक सहा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? उत्तर, नदीबाई, आम्ही तुझे ऋणी आहोत. तू आम्हाला निस्वार्थीपणे तुझे अनमोल पाणी आम्हाला देतेस. तुझ्या पाण्यामुळेच आम्ही आमचे जीवन सुखाने जगत आहोत. या पृथ्वीवरील सजीवसृष्टी ही तुझ्यामुळेच अस्तित्वात आहे. हे नदीबाई, आमच्या जीवनात तुझे आईचे स्थान आहे. तुझे खूप खूप आभार. प्रश्न क्रमांक सात, या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्ये वाचा. एक, रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. येथे वावर म्हणजे शेत. आणि दोन, सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. येथे वावर म्हणजे वर्दळ किंवा ये-जा. याप्रमाणे दोन अर्थ असलेले पाच शब्द शोधा व प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारी वाक्ये लिहा. एक, मान. राजूची मान अचानक दुखू लागली. व दोन, वर्गाच्या वर्गप्रमुखाला सर्वात पुढे बसण्याचा मान मिळतो. दोन, कर. माणसाला दोन कर असतात. व राजू लवकर शाळेची तयारी कर. तीन, नाव. तुझे नाव काय आहे? व नाव समुद्रात फिरत होती. चार, कोळी. घराच्या भिंतीवर राजूला कोळी दिसला. व कोळी लोक समुद्राची पूजा करतात. पाच, ताप. राजूला पावसात भिजल्याने ताप आला होता. तसेच रात्री डासांचा खूप ताप.